तरडगावमध्ये जातीय दोषातून दलित समाजातल्या कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे. वास्तविकता छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राच्या स्वराज्याचे जनक आहेत आणि प्रत्येक माणसाच्या हृदयातलं ते स्थान आहे. आणि आम्ही छत्रपती शिवरायांचे खरे मावळे आहोत, ज्यांनी छातीचा कोट करत स्वराज्य निर्मितीसाठी ज्यांच्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडलं त्यांच्या अवलाद आहोत. मात्र ह्या तरडगावमध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवजयंती होणाऱ्या ऑर्केस्ट्राला उपस्थित राहिल्यानं आणि ऑर्केस्ट्रामध्ये झालेल्या गाण्यातनं उत्साहापणे काही एक दोन दलित तरुणांनी तिथं उभं राहून आनंद व्यक्त केला, त्याचा परिणाम त्या त्यांनी जातीय दंगलीत घडवला आणि आमच्या वस्तीमध्ये शिरून बायका पोरावर हात उचलण्यापर्यंतची मजल त्यांची गेली आणि त्यांनी आमच्या मुलांना बेदम मारहाण केली. ही गोष्टीचा आज मी पहिल्यांदा इथे निषेध करतो आणि जाहीरपणे सांगतो की झालेल्या गोष्टीचा निषेधाबरोबर ज्यांनी ज्यांनी दलित वस्तीतल्या मुलांना मारहाण केलेली आहे त्या त्या प्रत्येकावर अटकणी दाखल करावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या मागणीप्रमाणे काय भोसले समीर ना सुशील भोसले सुशील भोसले या अधिकाऱ्याने कारवाई केलेली आहे, पण कारवाई करताना मात्र त्यांनी पक्षपातीपणा उभा केलेला आहे. ज्यांना मारलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ज्यांनी मारलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहेत. वास्तविकता दलितांना प्रोटेक्शन राईट बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणनव्वदला दिलेला आहे. त्या प्रोटेक्शन राईटमध्ये खऱ्या अर्थानं दलितांच्या प्रोटेक्शनसाठी पोलिसांनी काम करायचं असतं, पण पोलिसांनी दलितांना प्रोटेक्शन दिलं नाही तर दलितांना सुद्धा दहशती ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही जाऊन अधिकाऱ्याला भेटून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे, पण या कारवाईच्या आश्वासनामध्ये जर गफलत झाली तर मात्र इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता सुसज्जपणे ही लढाई लढणार आहे. दुर्दैवानं सांगावं लागेल की देशाला स्वातंत्र्य मिळून मला वाटतं शहात्तर वर्ष झाली, पण शहात्तर वर्षानंतर मनातनं जात नाही, ती आजही जात जिवंत ठेवली गेलेली आहे, जी छत्रपतींनाही मान्य नव्हती, बाबासाहेबांनाही मान्य नव्हती, फुल्यांनाही मान्य नव्हती, इथल्या महापुरुषांना कुणालाही जात मान्य नव्हती, पण तरी ती जात रुजवण्याचं काम काही मनुवादी प्रवृत्तीची लोक करतायत आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून जातीय दंगली करतायत. या जातीय दंगली या महाराष्ट्राला, या पुरोगामी विचाराला कलंक लावणारे आहेत. म्हणून आमचं सांगणं आहे की हे तात्काळ बंद करा. आम्ही याच मातीतले आहोत, तुम्ही याच मातीतले आहोत. आम्ही सभ्यता राखतो बुद्धांच्या विचाराची, आम्ही सभ्यता राखतोय बुद्धांच्या बुद्धांच्या विचाराची. जर आम्ही सभ्यता सोडली तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर आलो तर स्वराज्य पुन्हा उभं करण्यासाठी लढावं लागेल, एवढं लक्षात ठेवा.
आणि ही लढाई तुम्ही आम्हाला करायला लावू नका. आम्ही जर स्वराज्य निर्माण करायला छत्रपती शिवरायांच्या सोबत उभं राहतो तर मग आम्ही आमच्यासाठी काय करू शकतो ही दखल तुम्ही आम्हाला सांगायची आहे. त्यामुळे जे घडले ते तात्काळ कंट्रोलमध्ये पोलिसांनी आणावं. उद्याची उद्या आमचे आरोपी पोरं सोडावीत आणि खऱ्या खरी चौकशी लावावी, काय घडलं त्याची ती चौकशी लावावी. आम्ही त्यांच्या वस्तीत मारामारी करायला गेलो नव्हतो, ते आमच्या वस्तीत आले होते. मग आमच्या वस्तीत आल्यावर जर आमच्यावर कोणी हात हल्ला करत असेल, आमच्या लेकराला कोणी मारत असेल तर आम्ही काय गाडोगत हात हातावरची घडी घालून बसायचं का? म्हणजे आमचं पोरगं मेलं तरी आम्ही काय करायचं? नाही नाही, ते आपण नाही मारायचं. आम्ही काय गांडूची अवलाद आहे का? आम्ही बाबासाहेबांची अवलाद आहोत, आम्ही शिवरायांची अवलाद आहोत. आमच्या एरियात जर कोणी प्रवेश केला तर आम्ही जशा तसे उत्तर देणाऱ्याची अवलाद आहोत. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी मनावर शांत व्हा आणि लवकरात लवकर पोलिसांनी योग्य तो तपास करावा. अन्यथा सातारा जिल्ह्यामध्ये दलितांवर होत असलेल्या हल्ल्याचा निषेध करत आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि मागणे से भीक मिळती और छीनने से अधिकार या भूमिकेला स्वीकारत उद्याचं आंदोलन ताकदीनं उभं करावं लागेल. तरडगावमध्ये ज्या ज्या माझ्या बहिणींवर हात उचललेला आहे त्या त्या बहिणींची सेपरेट सेपरेट तक्रार इथं पोलिसांनी तयार करावी. ज्या ज्या मुलांना मारहाण झाली, काही मुलांना तर मरता मरता वाचलेली आहे, तर अटेम्प्ट ऑफ मर्डर दाखल केली पाहिजे. त्यांच्यावर ऑलरेडी दाखल केली, जेलमध्ये पाठवले हा भाग नाही तर ऑलरेडी बरोबर मर्डर टू अटेम्प्ट टू मर्डरची केस दाखल झाली पाहिजे. तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. झालाय का? नसेल तर पोलिसांनी आपली दुरुस्ती करावी आणि इथल्या एस पीनं जागं व्हावं, डोळे कान नाक उघडे ठेवावेत. आणि आपण पोलीस आहोत, आपण रक्षक आहोत, भक्षक नाही. इथल्या राजकीय ताकदीला भिण्यापेक्षा आपण बाबासाहेबांच्या संविधानाला भिलं पाहिजे हे डोक्यात ठेवावं आणि आपलं कामकाज नीट करावं हे सांगण्यासाठी आलो होतो. आत्ताच भेटून आलेला आहे. सहा सात तारखेपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे. सात तारखेच्या आधी सगळं घडलं नाही तर जिल्ह्यातून आणि महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातून ह्याची क्रांतीचा सुरुवात जर ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि ही ठिणगी पेटताना प्रचंड मोठी ठिणगी पेटत. तुम्हाला माहीत नसेल, साखरवाडीचं प्रकरण आज ताजंच आहे. अजून आम्ही लक्ष नीट घातलेलं नाही, अजूनही आम्ही सभ्यतेने घेतलेलं आहे. आम्हाला विश्वास दिला आहे की आम्ही साखरवाडीचं बुद्धविहाराला जागा देऊ आणि तुम्ही बुद्धविहाराला जागा दिली की आम्ही तुमचं पाय धुवून पिऊ, जागा नाही दिली तर तुमचं काय धुवायला हवं हे तुम्ही ठरवून घ्या. मग तुम्हाला माहिती आहे की आंदोलन कसं करायचं ते अशोक गायकवाडला चाळीस वर्षात चांगलं समजलेलं आहे. कुठलं आंदोलन केल्यावर काय होतं हे चांगलं माहिती आहे. म्हणून मी आधीच तुला माझ्या कार्याला सांगतो, मागणे से भीक मिळती और छीनने से अधिकार हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आमची लढाई सुरू करणार आहोत. एवढंच या शब्दात.
बौद्ध समाजावर वारंवार अन्याय अत्याचार होतात, देशामध्ये पण आहेत, राज्यात पण आहेत. आता सद्यस्थितीतला हा कालचा प्रकार आहे, तर तुम्ही समस्त बौद्ध समाजाला काय आवाहन करू शकता या निमित्तानं?
जोपर्यंत त्यांना बाबासाहेब समजणार नाही, फुले उमजणार नाही आणि बुद्ध डोक्यात येणार नाही, तोपर्यंत त्यांच्यावर अन्याय होतच. त्यामुळे अन्याय थांबवायचा असेल तर संघटित प्राण्यांवर हल्ला कोण करत नाही. शंभर गायी एकत्र चालल्या तर वाघ त्यांच्याकडे बघत नाही, पण दोन गाया एकत्र चालल्या की वाघ म्हणतो यातली एक आपल्याला संध्याकाळी होईल नाश्त्याला. तसं झालंय आमचं. हा, बाबासाहेब एक आणि पक्ष अनेक. जो तो उठतोय बाबासाहेब फोटो लावून एक नव्या पक्षाला जन्म देतोय आणि नव्या पक्षाला जन्म दिला की घरटी तयार होतात आणि वेगळी वेगळी उभी राहिलेली घरटी ही पानिपतच्या लढाईचं जिवंत उदाहरण आहे. आपण पानिपतची लढाई का हरलो? तर वेगळी वेगळी घरटी बांधून लढायला गेलो म्हणून आपण युद्ध हरलो. आणि मी आता वाघाचं उदाहरण सांगितलं, दोन दोन गाय फिरायला लागल्या की एक गाय भक्षक होणार आणि मग बाकीच्या पन्नास जरी बोंबायला तरी त्याचा काय उपयोग नाही होणार. त्यामुळे हे सगळ्यांना वाचायचं असेल तर बुद्ध विचाराशी या, बुद्धाला समर्पित व्हा आणि बुद्ध स्वीकारा. ज्या बुद्धाला जगानं स्वीकारलेलं आहे, ज्या बाबासाहेबाला जगाने स्वीकारलेलं आहे, कोरियासारखा देश बाबासाहेबांसमोर नतमस्तक झाला, जग बाबासाहेबाला सम बाबासाहेबांना समजून घेतलं जगानं, पण भारताच्या इथल्या मनुवाद्यांना अजूनही बाबासाहेब कळला नाही. हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि तोपर्यंत आम्ही एक येत नाही तोपर्यंत आमच्या घरातल्या सुद्धा बाबासाहेबांची योग्य किंमत होत नाही. योग्य व्हायची करायची असेल, बाबासाहेब सन्मान वाढवायचा असेल, आपला बाप सुरक्षित ठेवायचा असेल, बापाच्या बापाच्या इज्जत वाचवायची असेल आणि शाळेत गेलेली मुलगी सुरक्षित घरी यायची असेल तर मात्र आपल्याला एकत्र यावं लागेल. अनेक पक्ष चालवा, मी मागंच माझ्या साहेब भाषणात सांगतो, तुम्ही कुणी किती नेते आणा, किती पक्ष आणा, पण आंबेडकरी विचाराच्या चळवळीसोबत एक फेडरेशन म्हणून काम करा की एकाला धक्का लागला की आम्ही सगळे एक आहोत. एवढं जरी प्रचारापर्यंत पोहोचलो तरी मला वाटतं आपला समाज सुरक्षित राहील. नाहीतर एक निर्धार बौद्ध आमदारांना अठराशे मतं नाही झाली पार, असला धंदा होईल आपला. मतं आमची सत्तर हजार मिळाली अठराशे.
एक शेवटचा प्रश्न सर तुम्हाला, की फलटण कोरेगाव हा मतदारसंघ आरक्षित म्हणून आपण पाहतो त्याकडे, आपला अनुसूचित जातीतला आमदार हे त्या ठिकाणी आहे, कार्यरत आहे. परंतु आता हे दोन तीन दिवस झाले ही घटना घडून सुद्धा आमदारांकडून पण ह्या घटनेसंदर्भात कोणताही निषेध व्यक्त केला गेला नाही किंवा संबंधित व्यक्तींशी ते भेटगाठ घेऊन ते विचारपूस केली गेली नाही. तर ह्या घटनेकडे किंवा आमदारांच्या ह्या उदासीनतेकडे कसं बघता तुम्ही?
मुळात मी मगाशी आपल्याला बोलताना सांगितलं, ज्या दिवशी महात्मा गांधीसोबत झालेल्या करार, या करारातनं आमच्या आरक्षणाचे झालेलं चोंद काय म्हणतात गोळामोळा हा याला जबाबदार आहे.
पुणे
हा आमदार एस सीच्या आरक्षणातला जरी आमदार असला तरी कुठल्या तरी एका वाड्यातला गुलाम आहे आणि गुलामाला अधिकार नसतात.
गुलामाला अधिकार नसतात. गुलामाला छू म्हणलं की पळायचं, थांब म्हणलं की थांबायचं, बस म्हणलं की बसायचं. त्यामुळं हा चौकटीतला गुलाम आहे, तो बाबासाहेब चळवळीतला आमदार नाही. जर तो बाबासाहेबांच्या चळवळीतला आमदार असता तर आज रडत कडत का होईना पण या लोकांचे अश्रू पुसायला आला असता आणि लोकांच्या सोबत दिसला असता. त्यामुळे तुम्ही समजून जा की आरक्षणा जरी आम्हाला मिळालं तरी ते आरक्षण आमच्यासाठी नव्हतं, ते इथल्या ओपनच्या लोकांना स्वतःचा ठेवलेला गुलाम जन्माला घालण्यासाठी होतं आणि नेमकं तेच झालेलं आहे. आणि म्हणून आप आपण आज सत्तेपासून वंचित आहोत. ही आमची शोकांतिका आहे. ज्या दिवशी आम्ही जसं म्हणतो ना, एक एक निर्धार बौद्ध आमदार, त्या दिवशी म्हणू ना एक निर्धार बाबासाहेब का ही भीमसैनिक आमदार, त्या दिवशी मात्र या देशाचं परिवर्तन होईल आणि झालेलं परिवर्तन जग उघड्या डोळ्यानं पाहिजे. म्हणून बाबासाहेब कोरियालाच्या हुकुमशाला बाबासाहेब कळला, पण इथल्या लोकशाही वापरणाऱ्या व्यवस्थेला बाबासाहेब कळला नाही.